Santosh Deshmukh हत्या प्रकरणी तिन्ही आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. Beed हत्या प्रकरणातल्या आरोपींना आता 14 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. 18 तारखेपर्यंत या सगळ्या आरोपींना पोलीस कोठडी देण्यात आली. सरकारी वकिलांनी खरं तर पोलीस कोठडीची मागणी केली होती. आता तिन्ही आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. Beed हत्या प्रकरणातल्या दोन प्रमुख आरोपींना आज सकाळीच अटक करण्यात आली होती. त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं आणि या आरोपींना आता 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. म्हणजेच 18 तारखेपर्यंत हे आरोपी आता पोलीस कोठडीत असणार आहेत. या हत्या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी पोलीस कोठडीची सरकारी वकिलांनी मागणी केली होती आणि त्यानुसार न्यायालयानं आता तिन्ही आरोपींना 14 दिवसांची कोठडी सुनावली. Beed हत्या प्रकरणातल्या आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 18 तारखेपर्यंत या आरोपींना कोठडी देण्यात आली. तर आज परभणीमध्ये खरं तर Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. आज सकाळीच दोन प्रमुख आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पुण्यातून या आरोपींना ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर काही वेळापूर्वी त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं असता या प्रकरणातल्या तिन्ही आरोपींना आता 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 18 तारखेपर्यंत या आरोपींना पोलीस कोठडी असणार आहे. या सगळ्या प्रकरणाचा, हत्या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी आणि आरोपींची समोरासमोर बसून तपास करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती आणि त्यानुसार या आरोपींना आता 14 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे.